बघा, पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती सर? प्रश्नाचं उत्तर कसं काढायचं लक्ष द्या. सूत्र असं, पहिली नैसर्गिक संख्या अधिक स्वरूपात शेवटची नैसर्गिक संख्या आणि याला भागीला 2. इथं पहिली नैसर्गिक संख्या 1, शेवटची 50, याला भागीला 2 करा. अंशातील बेरीज 51, छेदस्थानी 2 आणि हा भाग 25.5 न जातो. अर्थात पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची सरासरी 25.5. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.